हो, जो नाव शोधल, आपलं आपलं नाव शोधायचं. जो नाव शोधल तो जिंकला. हा, तुम्हाला तुमचं नाव माहित आहे का? तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे? ओके, चला मी टाकू इथं, फाडायचं नाही. ओके, बघा आता मी थोडं पाठीमागे थांबा. ओके, हे बघा मी इथं नाव टाकत आहे. थांबा, गडबड गडबड करू नका, थांबा. तुम्हाला नाव उचला म्हणल्यावर नाव उचलायचं. हा, थांबा थांबा थांबा. ओके, बघा आता मी इथं तुमची नावं टाकलेली आहेत. हो, आपलं आपलं नाव शोधायचं, फाडायचं नाही. चला आपलं आपलं नाव घ्या. घेतलं? हा, दाखवा बरं काय आहे नाव. सगळ्यांनी आपलं आपलं नाव घेतलं. तुझं नाव काय आहे? आर्यन. तुझं? बापरे. तुझं? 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 तुझ्या. तुझं? तुझी. तुझं? हा, तुझं? तू बरोबर नाव हुडकलं तुझं. ए, तुझं नाव काय? बघू दाखव. हा, तुझं नाव काय? दाखव. वा वा वा. सगळ्यांनी आपलं आपलं नाव घेतलं. आता सगळ्यांनी आपलं आपलं नाव जोरात सांगायचं. कोण सांगते जोरात नाव? हा, सांग.
आर्यन.
दाखव तुझं नाव. हा, तुझं नाव दाखव नाव.
ओगे.
तुझं नाव?
आयुष.
शाबाश. तुझं?
कैलास.
तुझं?
श्रुती.
तुझं?
खुशी.
कुठं आहे नाव तुझं? असा कर असा. हा, खुशी. तुझं नाव काय? दाखव तुझं नाव आम्हाला. छान. तुझं नाव काय?
आदी.
कुठं आहे? शाबाश, बरोबर. तुझं?
कस्तुरी.
कुठं आहे कस्तुरी? हा, तुझं?
एंजल.
बघू दाखव. बरोबर. तुझं?
करुणा.
दाखव. आणि तुझं?
कृतिका.
हा, परत एकदा खेळायचं का? मजा आली का? ओके, चला.